भारतीय जनता पक्षाचे भंडारा जिल्हा महामंत्री संजय कुंभलकर यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही म्हणून भाजपच्या महामंत्री पदाचा राजीनामा दिला आणि त्यांनी आता बसपाकडून नामांकन दाखल केलं आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात भाजप आणि काँग्रेस या दोन पक्षाच्या उमेदवारात लढत होईल असे चित्र सुरुवातीला होते, पण बसपाने संजय कुंभलकर यांच्या रूपात तेली समाजाच्या भाजप नेत्याला उमेदवारी देऊन निवडणुकीत चुरस निर्माण केली आहे. संजय कुंभलकर हे गोंदियात आले असता त्यांनी भाजपवर चांगलेच ताशेरे ओढले असून भाजप सच्च्या कार्यकर्त्यांची कदर करत नाही असा घणाघाती आरोप त्यांनी भाजप पक्षावर केला आहे.
भाजपाचा मी कार्यकर्ता होतो, हे एकदम योग्य आहे आणि तुम्ही बरोबर बोललात. परंतु भाजपमध्ये जी दुय्यम वागणूक आणि ज्या पद्धतीनं आम्ही भाजप वाढीसाठी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नात आज भाजप भंडारा जिल्ह्यात आणि गोंदिया जिल्ह्यात इतक्या मोठ्या स्थानावर पोहोचली, परंतु त्या ठिकाणी जे अपमान आणि अत्याचार आम्हाला सहन करावा लागला, त्यामुळे कुठेतरी सर्व जनतेला न्याय देण्यासाठी मी भाजपाचा त्याग करून 27 तारखेला बहुजन समाज पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्व स्वीकारून भंडारा आणि गोंदिया विधानसभेमधून मी माझा उमेदवारी अर्ज दिनांक 27 तारखेला भरलेला आहे.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी संजय कुंभलकर यांना भाजपची बी टीम असल्याचे बोलले होते. यावर देखील त्यांनी प्रत्युत्तर देत नाना पटोले यांनी स्वतः काँग्रेसच्या डमी उमेदवार देऊन भाजपसोबत सेटलमेंट केला असल्याच्या घणाघाती गौप्यस्फोट यावेळी संजय कुंभलकर यांनी केला आहे.
नाना भाऊंना हे विचारा तुम्ही आधी की तुम्ही भाजपची कोणती टीम आहात, की तुम्ही जो उमेदवार दिला ते तुमच्याच पक्षाचे सेवक वाघ आहे आणि इतर लोक सांगतायत की तुम्ही भाजपच्या म्हणण्यानुसार डमी उमेदवार प्रशांत पडोळे दिला, हे तुमच्या नेत्यांनीच बोललेलं आहे. त्याच्यामुळे बी टीम कोण आहे हे नानाभाऊंनी स्वतःच तुम्हाला सांगितलेलं आहे, मला सांगण्याची गरज नाही आणि जनतेलाही माहीत आहे.